नमस्कार मित्रांनो आपला मित्र उदयलाड आता आपल्या सर्वांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप हो खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल हे देशांतर्गत बाजारामध्ये दे सध्या सोयाबीन विक्री करण्याची योग्य वेळ कोणती ज्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होणार आता खूप खूप फायदा सध्याचा हा लाख मोलाचा सवाल अंतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री करण्याची योग्य वेळ कोणती जरा महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहायलाच हवा आणि त्याचबरोबर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की व्हिडिओ एकदा लाईक करा इतर पुस्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि राहिला असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल हे देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीन विक्री करण्याची योग्य वेळ कोणती ज्याच्यामुळे सामान्य कास्ताकार बांधवांचा होणार इथ खूप खूप फायदा जर या महत्वाच्या आपल्या आपल्यासारख्या सामान्य कास्ताकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर वाचूक उत्तर तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची सध्याची दर पातळी कशी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती सध्या कशी आणि त्याचबरोबर या सर्वांचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो म्हणजे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव तेजीकडे जाणार की मग मंदीकडे जर या असणाऱ्या महत्वाच्या गोष्टीचं आकलन केलं तर तुमच्या मनातील जो सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विक्री करण्याची योग्य वेळ कोणते महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर आपणास मिळून जाईल आता या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या आपल्याला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळी प्रथम बघणं गरजेचं आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी बाजारभाव पातळी सध्या दिसायला लागली ती दहा ते साडे दहा डॉलर प्रतिभूषेलच्या दरम्यान आहे आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची जी सध्याची दर पातळी ती इथून पुढे तुम्हाला पुढच्या तीस दिवसात ना वाढताना दिसणारे ना घडताना दिसणार आहे म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात कसल्याही प्रकारचा बदल संभवणार नाही दुसरीकडे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दराचा विचार केला तर सोयाबीनचा दर हा किती आहे चार हजार ते बेचाळीसशे दरम्यान आणि महत्वाची गोष्ट इथं लक्षात ठेवावी लागेल की इथून थे पंधरा दिवसापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची जी दर पातळी होती ती आपल्याला जवळपास बेचाळीसशे ते पंचेचाळीसशेच्या जवळपास दिसली होती आता महत्वाचा प्रश्न काय पडतो मग इथं की सोयाबीनचा बाजारभाव मग बेचाळीस ते पंचेचाळीस दरम्यान होता तर तिथून खाली का आला आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की जेव्हा सोयाबीनची दर पातळी इथून पंधरा ते वीस दिवसापूर्वी चार हजार ते बेचाळीसच्या दरम्यान आपण सध्या पाहतोय ती तेव्हा किती होती बेचाळीसशे ते पंचे मग काय झालं नाफेडनं मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू केली आणि जशी जशी विक्री सुरू झाली तसा तसा सोयाबीनचा दर हा घसरत गेला आणि सोयाबीनची दर पातळी अक्षरशः चार हजार ते चार हजार दोनशे दरम्यान येऊन ठेपली आता प्रश्न हा पण पडतो की सध्या जो बाजारभाव आहे याच्यापेक्षा हा खाली जाणार का इथं सोयाबीन विक्री करून मोकळं व्हायचं लक्षात घ्या नाफेडनं सोयाबीन विक्री वाढवली म्हणून दर कोसळले परंतु इथून पुढे नाफेडची जी विक्र आहे विक्री आहे ती तुम्हाला या ठिकाणी घटताना दिसणार आहे असं मानल्या जात आहे की एकतीस मे पर्यंत आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये नाफेडची सोयाबीन विक्री जवळपास बंद होण्याची शक्यता आहे या जर गोष्टीचा विचार केला तर महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा की याच्यामुळं आपल्याला एकतीस मे पर्यंत कमीत कमी शंभर व दोन जास्त दोनशे ची सोयाबीनच्या दरात दिसू शकते आणि बाजार भाव पुन्हा एकदा बेचाळीस ते पंचेचाळीस दरम्यान पोहोचताना दिसू शकतात अशा परिस्थितीमध्ये आपल्याला मग जास्त काळ न थांबता त्रेचाळीसशे चौरेचाळीस आसपास भाव मिळाल की तर सोयाबीनची विक्री करायची ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा आता याचा अर्थ लक्षात घ्या की सोयाबीनचा दर किती रुपये झाल्यावर सोयाबीनची विक्री करायची म्हणजे सोयाबीन विक्री करण्याची योग्य वेळ कोणती तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विक्री करण्याची योग्य वेळ आहे मित्रांनो एक्केचाळीसशे ते चौवेचाळीस दरम्यान म्हणजे त्रेचाळीसशे चौवेचाळीस दर मिळाला की इथे शंभर टक्के सोयाबीनची विक्री करायला काय हे हरकत नाही मग आपण हा जो दर आहे इथं सोयाबीनची विक्री करून टाका आणि फक्त महत्वाचा मुद्दा काय की जेव्हा केव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना जो आहे तो भावांतर योजनेचा लाभ मिळू शकेल भविष्यामध्ये आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचून माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल शेती मित्र मला वाटतं व्हिडिओ आवडलाय लाईक करा त्याचबरोबर कर। बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा शेअर पण करून घ्या आणि राहिला असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदयला असाच नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील तोपर्यंत तो स शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधव आहे आजच्या व्हिडिओ करतो आता मनापासून खूप खूप आभार व्यक्त